नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 15 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिअल गव्हाचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
2500, 2500, 2500 रुपया, 2500, 2500 हो एक 25, 25, 26, 2550 एका, 25, 75, 76, 25, 90, 91, 2591 रुपया VST.
तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 2400, 2450, 2475 रुपये प्रति क्विंटल आणि मीडियम भाव मिळत आहे 2300, 2361 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी भाव मिळत आहे 2100, 2150 रुपये. असा आज Washim मार्केटमध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.